नमस्कार, मी डॉक्टर satish mahamuni, news मराठवाडामध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. पाचव्या टप्प्याचा लोकसभा निवडणुकीचा मतदानाचा आजचा दिवस होता. दिवसभर मतदान मंदगतीने सुरू आहे. लोकांच्या रांगा 6:20 सायंकाळी देखील मतदान केंद्रामध्ये दिसून आलेले आहेत आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ज्या वेळेस ही मतदान संथगतीने सुरू आहे आणि लोकांच्या रांगा मतदार केंद्रावर लागलेल्या आहेत, ही बाब निवडणूक आयोगाच्या लक्षात आली. 6:15 निवडणूक आयोगानं या सगळ्या मतदारांना रांगेमध्ये उभं राहा, आपलं मतदान घेतलं जाईल, कोणालाही मतदानापासून वंचित ठेवलं जाणार नाही असा निर्वाळा दिलेला आहे. मित्रांनो, लोकसभा अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत. एका बाजूला बेरोजगारीचं संकट आहे, दुसऱ्या बाजूला शेतमालाच्या भावाचं संकट आहे. उद्योग व्यवसाय औद्योगिकरण वाढलं पाहिजे, ज्याच्यामुळं तरुणांना रोजगार मिळेल अशा प्रकारची मोठी अपेक्षा या निवडणुकीच्या माध्यमातून तरुण वर्गाला आहे. खूप मोठ्या संख्येनं तरुण वर्ग आपल्यामध्ये आहे. आज आपण वेगवेगळ्या विद्यापीठाच्या पदव्या घेतो, वेगवेगळे अभ्यासक्रम आपण पूर्ण करत असतो. 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर आणि MPhil, PhD असेल, संशोधन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून ज्यावेळेस तरुण शिक्षण पूर्ण करतो आणि नोकरीच्या शोधामध्ये ज्यावेळेस प्रयत्न करतो तेव्हा वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5-5 वर्ष तरुणांना नोकरी लागत नाही अशा प्रकारचं वास्तव आज आहे. शासनाला देखील या वास्तवाची जाणीव आहे, म्हणून राज्य सरकारनं काही नोकरी मेळावे घेण्याचा प्रयत्न केला आणि खाजगी सेक्टरमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्या देण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु हा प्रयत्न अपुरा आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये या मेळाव्यांचं प्रमाण नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जी बेरोजगारी आहे या बेरोजगार तरुणांना विशेषतः फार्मसी सेक्टर असेल, इंजिनिअरिंग सेक्टर असेल, या लोकांना नोकरीची खूप प्रतीक्षा आहे. कारण राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या परवानग्या दिल्यामुळं सगळीकडं महाविद्यालय उभी राहिली आणि मोठ्या संख्येने तरुण आज पदव्या घेऊन बाहेर पडतो आहे. या पदव्या घेतलेल्या तरुणांची बेरोजगारी कमी करण्याच्या अनुषंगानं राज्य शासनाकडं कुठलाही मास्टर प्लॅन नाही. औद्योगिकरण वाढवून, उद्योग व्यवसाय वाढवून प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्या देणं शक्य आहे, परंतु त्या तुलनेमध्ये प्रयत्न होत नाहीत. शासनाच्या प्रयत्नांना उद्योगपती आणि परकीय गुंतवणूक किती साथ देते, किती प्रतिसाद देते, हा देखील संशोधनाचा विषय आहे. आणि अशा महत्त्वाच्या विषयांना जर आपण लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये उपयोगात आणलं असतं तर खऱ्या अर्थानं नव्याने सत्तेवर आल्यानंतर सत्तेची सूत्र हाती घेतल्यानंतर या सगळ्या राज्यकर्त्यांना या बेरोजगारीची आणि या प्रश्नाची दाहकता लक्षात आली असती, परंतु कुठल्याही प्रकारचा मोठा उठाव या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं झालेला दिसून आला नाही. त्याची फारशी चर्चा देखील झाली नाही. केवळ भाषणामधून एखाद दुसरं विधान करणं म्हणजे त्या प्रश्नाला न्याय देणं असं होत नाही. मित्रांनो, एखादा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला 100 प्रयत्न करावे लागतात, त्यावेळेस एक प्रश्न सुटतो, हा आपला अनुभव आहे. शासन असो अथवा व्यक्तिगत जीवन असो, या गोष्टीला प्रत्येकाला सामोरं जावं लागतं. आणि अशा प्रकारच्या महत्त्वाच्या प्रश्नाच्या अनुषंगानं जर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष तसंच प्रसारमाध्यमं आणि विकासाला चालना देणाऱ्या वेगवेगळ्या विचारवंताच्या संघटना अशा सगळ्या पातळीवर जर बेरोजगारीचा विषय आपण चर्चेला गेला, चिंतली गेला, त्यावर चिंतन झालं, काही मार्ग शोधण्याचा प्रयत्न झाला तर खऱ्या अर्थानं बेरोजगारीला उत्तर मिळू शकतं. कारण नैराश्याच्या गर्तेमध्ये पोचलेली खूप मोठी तरुण पिढी आज आपण शहरामध्ये पाहतो, ग्रामीण भागामध्ये देखील पाहतो. एका बाजूला शेतीचं संकट आहे, शेतीमध्ये शेतमालाला भाव नसल्यामुळं लोक अडचणीत आहेत. दुसऱ्या बाजूला बेरोजगारीचं संकट आहे. मग कुटुंबाचं अर्थकारण करायचं कसं असा मोठा प्रश्न कुटुंबकर्त्यासमोर आणि कुटुंबातल्या तरुण मुलांसमोर, मुलींसमोर आज आ वासून उभारलेला आहे. आज उत्तर मिळेल, उद्या उत्तर मिळेल, महिन्याने उत्तर मिळेल, 6 महिन्याने उत्तर मिळेल. या उत्तराच्या प्रतीक्षेमध्ये ही युवा पिढी आहे. आणि दुसऱ्या बाजूला राज्यकर्ते ज्यांच्याकडून या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याची गरज आहे. किंबहुना राज्यकर्त्यांचं ते कर्तव्य म्हणा किंवा त्यांच्या हातून हे जनसेवार्थ काम असं म्हटलं तरी हरकत नाही, परंतु या महत्त्वाच्या प्रश्नाकडं त्यांचं लक्ष कधी वेधणार आहे अशा प्रकारची अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये वाढली होती. अनेक ठिकाणी अनेकांचे भाषणं असतील, मुलाखती असतील, <coughs> वेगवेगळ्या पक्षाचे जाहीरनामे असतील, त्या जाहीरनाम्यावरची चर्चा असेल किंवा टीव्हीवरचे डिबेट असेल, वर्तमानपत्रामधल्या येणाऱ्या बातम्या असतील, या सगळ्यांचा कानोसा घेतला, आढावा घेतला, कुठंतरी ज्वलंत प्रश्नांची चर्चा या निवडणुकीमध्ये झाली काय असं शोधण्याचा प्रयत्न केला तर पदरी निराशा पडते. मित्रांनो, आपण कुठल्या मार्गाने चाललो आहोत याचं गणित समीकरण जुळत नाही.
आणि सत्ताधारी लोक ज्यावेळेस प्रचाराला लागतात त्यावेळेस त्यांच्यासुद्धा कसं कसं लक्षात येत नाही, कोणत्या कारणामुळे ते दुर्लक्ष करतात, असा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराच्या मनामध्ये उपस्थित होतो. जर आपलं राजकारण समाजाच्या हिताचं असेल तर समाजाचे प्रश्न हे राजकारणाचे प्रमुख विषय का होऊ नयेत, असा प्रकारचा प्रश्न देखील विचारावा असा वाटतो. आपण उदाहरण घेतलं, यापूर्वी देखील सांगितलेलं आहे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण याच्यामध्ये मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हा पट्टा सोडला, कोल्हापूर, सांगली, सातारा वगळलं, थोड्या प्रमाणात नागपूर वगळलं, इतर जिल्ह्यांची उद्योग व्यवसायाची खूप मोठी वानवा आहे. औद्योगिक वसाहती, MIDC केवळ बोर्ड लावलेले दिसतात. आणि पुन्हा आपण चर्चा करतो, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातकडे जातात, वळवले जातात. याच्यामध्ये किती तथ्य आहे आणि किती राजकारण आहे हा देखील कळीचा मुद्दा आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये बेरोजगारीच्या मुद्द्यानं आपलं स्थान गमावलं, त्याची चर्चा होऊ शकली नाही, याचं शल्य माझ्यासारख्या पत्रकाराच्या मनामध्ये नक्की आहे. मित्रांनो, या बेरोजगारीच्या संकटाकडे कोण पाहणार आहे, याच्यासाठी कोण उठाव करणार आहे, हे देखील आता निश्चित करण्याची वेळ आलेली आहे. निवडणुका जर अशा भावनेच्या विषयावर आणि अर्थकारणावर होत असतील तर मूळ मुद्दे जे आहेत विकासाचे, प्रगतीचे, प्रत्येक माणसाला पुढे घेऊन जाण्याचे, त्या प्रश्नांची सोडवणूक कधी होणार? याशिवाय या प्रचारादरम्यान ज्या विषयाची आपण दररोज चर्चा केली आणि या चर्चेमधून आपल्याला काय मिळालं असा जर प्रश्न आपल्याला विचारला गेला तर नक्की आपण सर्वजण नकारात्मक उत्तर देणार आहोत. मित्रांनो, हा काळ खूप महत्त्वाचा आहे.
विशेषतः विरोधी पक्षांना माझी नम्र विनंती आहे, सत्ताधारी पक्ष जर बेरोजगारीच्या प्रश्नाकडे लक्ष देत नसतील तर बेरोजगारीच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरणं आणि त्याच्यासाठी प्रसारमाध्यमांनी विरोधी पक्षांना सहकार्य करणं ही काळाची गरज आहे. त्याच्याशिवाय बेरोजगारीचं संकट कमी होणार नाही किंवा बेरोजगारीचं संकट दूर करण्यासाठी काही उपाययोजना होऊ शकणार नाहीत. या महत्त्वाच्या प्रश्नाकडे जर आपण आज दुर्लक्ष केलं तर पुढचे 5 वर्ष कोणताही प्रकारचा प्रकल्प एखाद दुसऱ्या जिल्ह्यामध्ये उभा राहील असं वाटत नाही. एका बाजूला दुष्काळाचं पाण्याचं संकट आहे, त्यामुळं शेती अडचणीत आहे मित्रांनो. त्याच्यामुळं उद्योग व्यवसाय वाढवून प्रायव्हेट सेक्टरमध्ये नोकऱ्या निर्माण केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि या निवडणुकामध्ये जर हे राज्यकर्ते या विषयाला बगल देत असतील तर त्यांना ताळ्यावर आणून बेरोजगारीच्या प्रश्नावर श्वेतपत्रिका प्रसिद्ध करण्याची वेळ सरकारवर आपण आणली पाहिजे आणि तशा प्रकारचा दबाव महाराष्ट्रात आणून आणि सगळ्या राज्यामधून उभा राहायला पाहिजे. अरविंद केजरीवालसारख्या मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे, कारण या प्रश्नामध्ये ते अधिक तीव्रतेने लक्ष घालू शकतील आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या माध्यमातून हे बेरोजगारीचं संकट सत्ताधारी पक्षासमोर उग्र रूपामध्ये मांडण्याचं नियोजन झालं पाहिजे. आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये विरोधी पक्ष आणि प्रसारमाध्यमांची एकजूट झाली पाहिजे, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. या 5व्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दिवशी आपण बेरोजगारीचा हा शंख फुंकूयात. नमस्कार.